श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 88, चरित्रामधील 16 नंबरचा भाग, नंतरची व्यवस्था. देह ठेवावयाच्या अगोदर सुमारे एक वर्ष श्री महाराजांनी सर्वांच्या सांगण्यावरून एक मृत्यूपत्र करून ठेवले होते. त्यांनी देह ठेवल्यावर मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे सगळी व्यवस्था करण्यात आली. समाधीची व मंदिराची एकंदर व्यवस्था पाहण्यास पंच नेमले. त्यांची नावे अशी: पहिले व मुख्य पंच श्री महाराज, सरपंच श्री ब्रह्मानंद, कार्यकारी पंच श्री आप्पासाहेब भडगावकर, श्री बापूसाहेब साठे आणि श्री तात्या चपळगावकर हे व इतर दोघे पंच होते. श्री तात्यासाहेब दामले आरंभी पंच नसले तरी श्री ब्रह्मानंदांचे सरचिटणीस म्हणून काम पाहत असत. श्री आईसाहेबांना महिना 25 रुपये तह हयात देण्याची व्यवस्था करण्यात आली. भाऊसाहेब केतकर यांनी पंचांसाठी एक वर्षभर गोंदवल्याची सगळी व्यवस्था बघितली. नंतर पंच ती बघू लागले. श्री आनंदसागरांच्या अस्थी श्री महाराजांनी पूर्वी हरद्यास ठेवल्या होत्या. मी स्वतः त्या बरोबर नेईन असे त्यावेळी श्री महाराज बोलले होते. योग असा आला की हरिपंत मास्तरांनी श्री महाराज व श्री आनंदसागर या गुरु शिष्यांच्या अस्थी बरोबरच नेऊन प्रयागच्या त्रिवेणी संगमात विसर्जन केल्या. इकडे कृष्णेमध्ये देखील त्या टाकाव्या म्हणून आप्पासाहेब भडगावकर, अण्णासाहेब घाणेकर, बाबासाहेब दांडेकर अशी मंडळी माहुलीला गेली. तेथील संगमात यथाविधी रक्षा विसर्जन करून ती मंडळी श्री समर्थांच्या दर्शनासाठी सज्जनगडावर गेली. श्री समर्थांची समाधी पाहून श्री महाराजांची समाधी अशाच प्रकारची आपण बांधावी ही कल्पना एकाच वेळी सगळ्यांच्या मनात आली. परत आल्यावर आप्पासाहेबांनी श्री ब्रह्मानंदांना त्याबद्दल विचारले. त्यांना ती कल्पना अत्यंत पसंत पडून काही दिवसांनी समाधी बांधण्याचे काम पण सुरू झाले. घाणेकर यांनी मुंबईहून सिंहासन करून पाठवले. डॉक्टर कुर्तकोटींनी कुर्तकोटीहून काळ्या पाषाणाच्या मोठ्या सुबक पादुका पाठवून दिल्या. भडगावकर व विशेषतः गणपतराव दामले यांनी समाधी मंदिर बांधून घेतले. इसवी सन 1914 शके 1836 मधील मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात प्रतिपदेच्या दिवशी वेदोक्त पद्धतीने श्री महाराजांच्या पादुकांची स्थापना झाली. महाराष्ट्र, कर्नाटक, इंदूर, काशी वगैरे ठिकाणाहून विद्वान वैदिक ब्राह्मण समारंभास आले होते. वेदविद्येमध्ये निष्णात असलेल्या ब्राह्मणांच्या वेदघोषामध्ये आणि हजारो ऋणानुबंधी भक्तांच्या नामघोषामध्ये शिष्योत्तम श्री ब्रह्मानंदांनी गोमयाने शुद्ध केलेल्या आणि श्री महाराजांच्या रक्षेने पवित्र झालेल्या स्थानावर पादुकांची स्थापना केली. प्रतिपदेपासून निर्याण दिनापर्यंत म्हणजे दशमीपर्यंत श्री महाराजांच्या पुण्यतिथीचा पहिला उत्सव समारंभ साजरा झाला. 10 दिवस अहोरात्र नामस्मरण, पुराण, कीर्तन, भजन, पादुकांची पालखीतून मिरवणूक, आल्या गेलेल्या अन्नदान वगैरे कार्यक्रम व्यवस्थित करावे असा दंडक श्री ब्रह्मानंदांनी घालून दिला. श्री समर्थ संस्थान गोंदावले असे समाधी मंदिराचे नाव ठेवून त्यांनी प्रत्येकाला कामे लावून दिली. दरवर्षी उत्सवाच्या निमित्ताने श्री महाराजांचे भक्त गोंदवल्यास जमतात आणि अनेक प्रकारांनी श्री सद्गुरूंची सेवा करतात. पुष्कळ नामस्मरण आणि प्रेमाने अन्नदान या दोन गोष्टी श्री महाराजांना अत्यंत प्रिय होत्या. आज 80 वर्षे होऊन गेली. महायुद्धासारखी संकटे येऊन गेली. राजकीय परिस्थिती आणि एकंदर समाजस्थिती आमूलाग्र पालटली आणि श्री महाराजांच्या सहवासाला राहिलेली बहुतेक मंडळी निधन पावली. तरी श्री महाराजांना आवडणाऱ्या गोष्टी गोंदवल्यास अव्याहत अजून चालू आहेत. सगुणाची उपासना, नामस्मरण आणि अन्नदान या तीन गोष्टी जोपर्यंत गोंदवल्यास चालू राहतील तोपर्यंत श्री महाराजांचे स्थान अत्यंत जागृत राहील याबद्दल तीळ मात्र शंका नाही. सन 1918 साली श्री ब्रह्मानंदांनी कागवाडजवळ कृष्णाकाठी देह ठेवला. ते ऐकल्याबरोबर आईसाहेबांना अत्यंत वाईट वाटले. त्या कळवळून बोलल्या, 5 वर्षापूर्वी मला काही न कळवता ते गेले. मी अभागी मागे राहिले. ते दुःख जरा वाळते न वाळते तोच मी मुलगा मानलेला माझा ब्रह्मानंद गेला. आता मी जगून काय करू? त्या दिवसापासून त्यांनी अन्न वर्ज्य केले. क्वचित दूध घेत असत. श्री ब्रह्मानंदांनी अमावस्येला देह ठेवला तर पुढे लगेच 1 महिन्याने अश्विनात आईसाहेबांनी देह ठेवला. समाधीच्या आवारातच त्यांचे एक लहानसे मंदिर बांधलेले आहे. आईसाहेबांना 2-3 मुले झाली होती, परंतु दैवयोगाने ती लहानपणीच वारली.
श्री महाराजांनी त्यांना अत्यंत प्रेमाने आणि आदराने वागवले. त्यांच्या दिमतीला एक स्वतंत्र बाई नेमलेली होती. श्री महाराज प्रवासाला गेले म्हणजे काही वेळी काही वेळा त्याही बरोबर असत. त्यांचे सर्व व्यवस्थित होते किंवा नाही याची चौकशी स्वतः श्री महाराज करीत. एकदा त्या पुण्यामध्ये 15 दिवस राहिल्या. तेथे त्यांच्या सेवेला एक स्वतंत्र मेणा आणि 2 बाया श्री महाराजांनी ठेवल्या होत्या. आईसाहेबांचा स्वभाव अत्यंत सरळ आणि मोकळा असून सर्वांवर त्या सारखेच प्रेम करीत. त्यांना तुकामाईंच्या पुष्कळ गोष्टी माहीत होत्या. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या कितीतरी जप करीत. दिवसातून एकदा केव्हा तरी विशेषतः स्नान झाल्यावर त्या श्री महाराजांच्या दर्शनास येत. अंध असूनही त्यांना श्री महाराजांचे प्रत्यक्ष दर्शन होत असे. आईसाहेबांचा पारमार्थिक अधिकार सामान्य नव्हता. त्या काळच्या रिवाजाप्रमाणे त्या लोकांपुढे फारशा आल्या नाहीत. शिवाय डोळे नसल्याने त्यांना हालचालीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागे. एकदा श्री महाराज कर्नाटकात गेले होते. आईसाहेब गोंदवल्यासच होत्या. एके दिवशी दुपारी त्यांच्याभोवती बऱ्याच बायका बसून गप्पा गोष्टी बोलत होत्या. बोलता बोलता एकीने आईसाहेबांना विचारले, आत्ता तिकडे महाराज काय करीत आहेत ते सांगा. क्षणभर थांबून त्या म्हणाल्या, स्वारी आत्ता पाणी पित आहे. हा विषय तेवढ्यावरच थांबला. काही दिवसांनी श्री महाराज गोंदवल्यास परत आले. वरील प्रश्न विचारलेल्या बाईंनी श्री महाराजांना प्रश्न केला, महाराज, त्या दिवशी दुपारी आपण काय करीत होता? आपण पाणी पित होता का? त्यावर श्री महाराज हसले आणि बोलले, होय, त्यावेळी मी पाणी पित होतो, पण हे त्या आंधळीने तुम्हाला सांगितले असेल. श्री महाराजांसारख्या थोर ब्रह्मज्ञानी पुरुषाची साक्षात पत्नी म्हणून संबंध येणे ही काही सामान्य गोष्ट नाही. आईसाहेबांची योग्यता फार मोठी होती, परंतु श्री महाराजांचा प्रकाश एवढा दिपवून टाकणारा होता की त्यांच्यापुढे आईसाहेबांच्या प्रकाशाचे महत्त्व लोकांच्या नजरेत भरले नाही. श्री महाराजांनी आपण होऊन त्यांना निवडले आणि गृहिणी म्हणून घरी आणले. यामध्ये त्यांच्या सौभाग्याचा परमोत्कर्ष झाला यात शंका नाही. त्यांच्यावर श्री महाराजांनी पूर्ण कृपा केली होती आणि जगाच्या इतिहासात श्री महाराजांच्याबरोबर त्यांचेही नाव कायमचे राहील हे सांगायला नको. आईसाहेबांनी देह ठेवल्यावर काही दिवसांनी श्री महाराजांचा घोडा जो बत्ताशा त्याने समाधीसमोर येऊन प्राण सोडला. ह्याचे एक लहानसे स्मारक समाधीसमोर बांधले आहे. श्री महाराजांना गायींचे फार प्रेम होते, म्हणून समाधीच्या वर गोपाळकृष्णाचे मंदिर बांधले. गोपाळाची मूर्ती फारच मोहक आहे. समाधीच्या भोवती बऱ्याच खोल्या बांधल्या असून उत्सवामध्ये लोकांना राहण्यास त्या उपयोगी पडतात. समाधीची उपासना चालवणारी व तेथे कायम राहणारी 8-10 माणसे असतात. रोज आला गेला असतोच. समाधीला कायमचे असे उत्पन्न नाही. परिस्थिती गरिबीची असली तरी रोज 50-50 माणसे प्रसादाला असतात.
गावच्या लोकांचे समाधीवर प्रेम आहे. त्यांच्या व भक्तमंडळीच्या सहकार्याने पंचमंडळी संस्थान चांगल्या रीतीने चालवीत आहेत. प्रपंचामध्ये देहबुद्धीच्या अंमलाखाली आपण अत्यंत संकुचित मनाने वागतो. ती देहबुद्धी कमी होऊन थोडा तरी उदारपणा शिकण्यास आपण गोंदवल्यास यावे, हा श्री महाराजांचा मूळचा हेतू खरा. भगवंताची उपासना केल्याशिवाय देहबुद्धी कमी होऊच शकत नाही. सगुणाची उपासना, भगवंताचे नामस्मरण, अन्नदान आणि आपसात निस्वार्थी प्रेम अशी उपासनेची चार अंगे आहेत. त्यांचा अभ्यास करण्यास प्रापंचिकांना स्थान असावे म्हणून श्री महाराजांनी गोंदवल्यास आपले तेज ठेवले. व्यवहाराची मर्यादा सांभाळून जो उपासनेचा अभ्यास करेल त्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पुढे आहे श्री महाराजांची शिकवण, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.